नमस्कार, Me Nayna Apte या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बरेच दिवसांना मी आपल्याला भेटते. हो, मध्यंतरी माझ्या कार्यबाहुल्यामुळे मला आपली भेट घेता आली नाही किंवा मला आपल्यापर्यंत संवाद साधता आला नाही. आज अगदी ठरवलं. मागच्या आठवड्यामध्ये कामोठे इथे सावित्रीबाई फुले यांच्या नावाचा मला पुरस्कार मिळाला. मला अगदी धन्य वाटलं. मागचा संपूर्ण आठवडा महिला दिन विशेष याच्यामध्ये खूप मी व्यस्त होते. अनेक ठिकाणी महिला दिनचा कार्यक्रम साजरा झाला. त्या विषयावर मी खूप बोलले. आता मागच्या भागात आपण श्री नारायण बोडस यांच्याबद्दल मी बोलले होते. आपण मागचा भाग थोडासा जर बघितला तर ते आपल्या लक्षात येईल. नारायण बोडस हे संगीत रंगभूमीवरलं एक प्रतिष्ठित नाव, जे मागच्या पिढीच्या लोकांना कदाचित माहिती आहे, ज्यांनी धाडीला राम तिने का वनी, संशय कल्लोळ, एकच प्याला, स्वयंवर या सर्व नाटकातनं किंबहुना सर्व चांगल्या कलाकृतीतनं त्यांच्याबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, हे माझं भाग्य मी समजते आणि म्हणून त्यांच्याबद्दल मला बोलावंसं वाटतं. संगीत रंगभूमीवरती असणारे काही प्रतितयश कलावंत, मी अरविंद पिळगावकर यांच्याबद्दल मी आपल्याला सांगितलंच आहे. नारायण बोडस यांच्याबद्दल विशेष मला आपल्याला सांगावंसं वाटतं की मला गाणं शिकवायच्या वेळेला त्यांनी खूप मेहनत घेतली. आता हे कधी असं तुम्ही मला विचाराल तर मी तुम्हाला सांगते की साधारणतः एकोणीसशे त्र्याऐंशी साली, बघा त्र्याऐंशीला, त्यावेळेला ललित कलादर्श म्हणजे भालचंद्र पेंढारकर यांच्या संस्थेत मी काम करत होते आणि त्यांच्या संस्थेचं बावन खणी हे खणखणीत नाटक तीनशे प्रयोग रंगमंचावर धुमाकूळ घालत होतं. नुसतं मुंबई, पुणे, संपूर्ण महाराष्ट्रभर पुन्हा एकदा संगीत नाटकाची लाट आली होती. बरं, ते नुसतं <clears throat> ते नुसतं संगीत नाटक नव्हतं, त्याच्यामध्ये नृत्य होतं, विनोद होता, गाणं होतं, छोटे छोटे प्रवेश होते, कलाकार तर अगदी तगडे होते. तुम्हाला कदाचित नावं सांगितली आणि जर तुम्हाला ती माहिती असतील तर अगदी आश्चर्य वाटेल. बघा, अरविंद पिळगावकर, नारायण बोडस, भालचंद्र पेंढारकर, शहाजी काळे, सुकुमार, आदे पाटील, प्रकाश घांगरेकर एवढी सगळी मंडळी, माया जाधव, फैयाज आणि नयना आपटे, एवढे सगळे आम्ही मंडळी त्या नृत्य नाट्य या कथेमध्ये काम करत होतो. <clears throat> त्या सुमारास मला एक कलावैभवचं अतिशय चांगलं नाटक मिळालं, ते म्हणजे कधीतरी कुठेतरी. त्या नाटकाचं संगीत हे जितेंद्र अभिषेकी बुवांनी दिलं होतं. आम्ही त्यांना बुवा म्हणायचो, म्हणजे गुरुजनांना बुवा म्हणायची पद्धत होती, कारण ते पंडित होते, कारण ते मोठे होते, ते ज्ञानी होते आणि त्यांच्याकडनं आम्ही गाणं शिकण्याचा आमचा प्रयत्न होता. आता कधीतरी कुठेतरी याच्यामध्ये अजित कडकडे माझ्याबरोबर नायक होते आणि नारायण बोडस सुद्धा होते. आजकाल काय पद्धत आहे मला माहीत नाही, पण त्यावेळेला मी तुम्हाला सांगते, एखादा नवीन कलाकार जर त्या नाटकात काम करत असेल, नवीन म्हणजे मी गद्य नाटकात काम करत होतेच, तो तो प्रश्नच नाही आहे, परंतु संगीत नाटकामध्ये जर एखादा कलाकार पदार्पण करत असेल तर त्याला दुजोरा देऊन, त्याला गाणं शिकवून, त्याला रंगमंच उपलब्ध करून देऊन, त्याचा आत्मविश्वास वाढवून अशी शिकवणारी त्यावेळची मंडळी होती आणि त्यामध्ये नारायण बोडस होते. हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, रात्री दोन वाजता निर्मात्याने गाण्याची कॅसेट मला आणून दिली. त्या निर्मात्याचं नाव होतं मोहन तोंडवळकर, संस्था होती कला वैभव. खूप नाटकं चालत होती त्यावेळेला, म्हणजे त्यांची मी तीन चार विनोदी नाटकं करत होते. लैला ओ लैला, लफडा सदन, सौजन्याची ऐशी तैशी, शेजाऱ्यावर प्रेम करा, असे तीन चार विनोदी नाटकं करत होते. आणि त्याच वेळेला माझ्याकडे हे संगीत नाटक आलं आणि त्याचा भला मोठा गोव्याचा दौरा होता, जवळजवळ पंचवीस प्रयोगांचा. हो, त्यावेळेला खूप असे प्रयोग होत असत. <laughs> असे एक दोन प्रयोग करून किंवा पाच पंचवीस प्रयोग करून नाटक बंद झालं किंवा झालं नाही असा प्रकार नव्हता. नाटक सुरू एकदा झालं की दोनशे तीनशे प्रयोग काही मरण नसायचं. बरेचशा कलाकारांनी घर, गाड्या हे सगळं नाटकावरच घेतलं, लक्षात ठेवा. तर त्यामुळे मला गाणं शिकायची जेव्हा वेळ आली तेव्हा मला असा प्रश्न पडला की बुवांनी ही गाणी बसवली आहेत, म्हणजे जितेंद्र अभिषेकी बुवांनी.
आता करायचं काय? कॅसेट तर मला आणून दिली, कॅसेट मी ऐकली. तेव्हा तुम्हाला माहिती आहे का, टेप रेकॉर्डरवर अशा कॅसेट लावायच्या आणि गाणं ऐकायचं. हे आतासारखं म्हणजे स्पूल होता तेव्हा. आता मोबाईलवरती ऐकलं आणि काम केलं असं इतकं सोपं नव्हतं, खूप कठीण होतं. ऐकून ऐकून त्याचं नोटेशन लिहून, मग ते म्हणून, मग ते आपण कसं म्हणतोय ते ऐकून, कधी कणसूर असतो, कधी बेसूर असतो, कधी सुरात येत नाही, पुष्कळ गोंधळ असतो, पुष्कळ गडबडी असतात. ह्या सगळ्या गडबडीतनं बाहेर पडून ते शिकायचं हे फार कठीण काम आहे. तर मग मी असा विचार केला, मग मी नानांना विचारलं, म्हणजे नारायण बोडसना, आम्ही त्यांना नाना म्हणायचो. पूर्वी आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या नटांना काका, मामा, नाना, भाऊ, दादा अशी म्हणायची पद्धत असे. प्रत्येक काळाचा एक विशिष्ट पद्धत असते, रंगमंच असो, बाहेर असो, कुठेही असो. जसं आम्हाला ते संस्कार होते की आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या नटाला काका मला जरा शिकवाल का, दादा मला जरा सांगता का, नाना मला हे जरा सांगाल का, अशी पद्धत होती. ती पद्धत आम्ही त्याप्रमाणे वागायचो. <clears throat> तर नानांना मी म्हटलं की नाना, आता ही गाणी मला कोण शिकवणार? तर त्यावेळेला अजित कडकडे आणि नारायण बोडस यांनी सांगितलं, आम्ही शिकवतो, एक अट आहे, अभिषेकी बुवांकडे जाऊन त्यांना सांगायचं की तुम्ही याचं संगीत दिलेलं आहे तर तेवढं मला शिकवा, म्हणजे आउटलाईन्स शिकवा, बाकीची मेहनत मी करीन. अशी तुझी तयारी जर तू दाखवलीस तर ते तुला गाणं शिकवतील. अहो, गाणं शिकवणं शिकणं हे फार कठीण होतं हो त्या काळामध्ये. चांगले गुरु चांगले गुरु भेटायचे नाहीत आणि भेटले तर ते शिकवायचे नाही, कारण त्यांना वेळ नसायचा. तर मग मी पंडित जितेंद्र अभिषेकी बुवांच्याकडे गेले, म्हटलं बुवा मला गाणं शिकवाल का? मला म्हणाले, गाणं? तू विनोदी नटी आहेस, तू इतकी वर्ष विनोदी कामं करतेस, मी बघतो तुझी नाटकं, तू जवळ जवळजवळ म्हणजे आता बघा त्र्याऐंशी साली मला संगीत नाटकात काम करायची संधी मिळाली, पण मी काम करत होते पासष्ट सालापासून. म्हणजे आपण असं म्हणू ना की गेली पंधरा वीस वर्ष मी विनोदी नाटकं करत होते, त्यामुळे त्यांच्या कानावरती असं की नयना आपटे ना विनोदी काम करणारी नटी. मग थोडंसं असं असतं ना, थोडंसं उपहासात्मक माणसं बोलतात. <clears throat> तसं बुवाने सांगितलं की तू तू गाणं म्हणणार कशाला नसता अट्टहास करतेस, अगं तू तर विनोदी नटी आहेस, मग विनोदी नटीला गाणं कसेल? म्हटलं बुवा असं नका म्हणू, मी गाणं शिकले, फक्त मला संधी मिळाली नाही संगीत नाटकामध्ये माझं गाणं डेव्हलप करायला मला चान्स मिळाला नाही, म्हणून मी गद्य नाटकात काम करत राहिले. पण तुम्ही जर मला शिकवलं तर मी मेहनत करायची तयारी आहे. पण बघा, त्यांना जर कॉन्फिडन्स नसेल तर ते गुरु गाणं शिकवायचे नाहीत ना. तर मग त्यांनी माझा आवाज ऐकला आणि मला म्हणाले एक ओळ म्हणून दाखव. तर त्यांनी मला कुठली ओळ म्हणून द्यायला दाखवली माहिती आहे का, मी सांगते तुम्हाला. राजसा मी नाही रे नाही रे नाही रे अपराधी राजसा, नाही रे अपराधी. त्यांची चाल देण्याची पद्धत लोकसंगीतावर आधारित असायची, कारण त्या नाटकाची नायिका ही लोकसंगीत आदिवासी होती, त्यामुळे तशा त्या चाली दिल्या होत्या. आता मी म्हणून दाखवल्यानंतर मग ते म्हणाले की मला जरा अवघड वाटतंय तुला शिकवणं, कारण तुझा आवाज पिन पॉईंट आहे, म्हणजे बारीक आहे आणि त्याला वो फोकस नाही आहे. <clears throat> आवाजाला एक फोकस लागतो, एक ज थोडासा बेस जाडसरपणा लागतो. तर प्रत्येकाच्या आवाजाची जात वेगळी असते. तर मला नाही वाटत मी तुला शिकवू शकेन असं म्हणून जवळजवळ त्यांनी मला रिजेक्ट केलं. पण आता रिजेक्ट केल्यानंतर आपण नर्वस कसं व्हायचं? थोडंसं वाईट वाटलं मला, नाही असं नाही. पण बघा, मी तुम्हाला एक सांगते, तुम्ही जर जिद्दीला पेटलात ना तर तुम्ही करू शकता. मग मी नानांना म्हटलं, नाना अभिषेकी बुवाने सांगितलं मला मी तुला गाणं शिकवणार नाही, मी काय करू? ते म्हणाले वेडी आहेस तू, असं नर्वस व्हायचं नाही, पेटी आणि तबला काढायला सांगतो. म्हणून चंद्रचूड वासुदेव होते जे ऑर्गनवर होते तेव्हाचे, आणि साई बँकर खूप मोठे तबलाकार, तर त्याने सांगितलं आम्ही करतो, आम्ही करतो, तू गा, तू गा, तुझं चुकलं की आम्ही सांगतो की इथं इथं चुकलं. आणि असं करून तब्बल त्यांनी माझी बारा गाणी बसवून घेतली. किती दिवसात? पाच दिवसात. तालमी कशा व्हायच्या माहिती आहे तुम्हाला? सकाळी नऊ ते दुपारी दोन ह्या तालमी गद्याच्या व्हायच्या, आणि दुपारी दोन ते रात्री दहा या तालमी फक्त गाण्याच्या व्हायच्या. ह्या माझ्या जवळजवळ पंचावन्न तालमी झाल्या. खूप चुका, खूप त्रुटी, कितीतरी वेळा आवाज लागायचा नाही, मग कधीतरी आवाज बसायचा, मग कधी आवाजात खर यायची, मग कधी सर्दी व्हायची. मला खूप वाटायचं की मग संगीत रंगभूमीवरती माझा सहभाग असणार आहे का नाही, कारण गद्यही बोलायचं आहे, पद्यही गायचं आहे आणि ती भूमिका पण करायची आहे आदिवासी मुलीची. या सगळ्या कचाट्यामध्ये शेवटी म्हटलं की नाही, मला माझ्या आईची शिकवण माझ्या लक्षात आली की आपण हार मानायची नाही, आपण मागे वळून बघायचं नाही. एकदा एखादी गोष्ट हातामध्ये घेतली, एकदा ती कमिट केली की शेवटपर्यंत ते करत राहायचं. हे शब्द मला आठवले आणि मी त्या कामाला लागले. आणि जवळजवळ पन्नास ते पंचावन्न तालमी मी घेतल्या, गाणी परफेक्ट बसवली, ती सगळी गाणी रेकॉर्ड केली. नारायण बोडस, अजित कडकडे यांनी माझ्यावर मेहनत घेतली. अशी माणसं होती त्यावेळेला, अशी मेहनत घेतली. आमचा जवळजवळ पंचवीस दिवसाचा दौरा, गोवा दौरा सक्सेसफुल झाला. आणि त्या नाटकाच्या कलाकृतीमध्ये एक उत्कृष्ट संगीत नायिका म्हणून माझी मोहर मी उठवली आणि त्यावेळेला नवोदित संगीत नायिका म्हणून मला एक पारितोषिक मिळालं त्यावेळेला, म्हणजे नाट्य परिषदेचं. हे आमची संस्था आहे नाटकाची, त्याच्या अनुषंगानं नवीन गायक जर असतील तर त्यांना पारितोषिक मिळतं. तर तसं मला ते पारितोषिक नाट्य परिषदेचं मिळालं. मला खूप आनंद झाला. सांगायचं कारण असं की कोणतीही गोष्ट आपल्याला येत नाही, येणार नाही असं कधी होत नाही. तुम्ही जर शेवटपर्यंत मेहनत केली, जर तुमच्या प्रयत्नांची पराकाष्ठा केली तर ही गोष्ट साध्य होते. फक्त नारायण बोडससारखे गुरु, चांगली माणसं तुम्हाला लाभावी लागतात की यश तुमच्या बरोबरीनं असतं. आज इथंच थांबूया. धन्यवाद. हां, हे चॅनल सबस्क्राईब करा, लोकांना सांगा, ह्या गोष्टी नवीन लोकांपर्यंत पोचल्या पाहिजेत. आयकॉन बेल दाबा आणि दुसऱ्यांनाही सांगा, तुम्हीही बघा, लहान मुलांनाही दाखवा. आणि कधी काळी जमलं तर या नाटकाची गाणी ऐकण्याचा प्रयत्न करा. मला असं वाटतं यूट्यूबवरती ही नाटक असेल कधीतरी कुठेतरी, नारायण बोडस असं बघा, ती गाणी त्याच्यामध्ये असतील. धन्यवाद. आज आपण इथंच थांबूया, आपण परत भेटूया. हां, महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा. लक्षात ठेवा, महिला पुढे आहेत, प्रगत आहेत, सगळ्या गोष्टीत पुढे आहेत, हुशार तर आहेतच. पण मला एकच गोष्ट सांगायची वाटते, महिलांनी पुढे जरूर जावं पण मर्यादित असावं असं मला वाटतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.